नमस्कार मित्रमंडळी, तर मी सूरज आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण खास तर 2022 एन्जॉयमेंट करायला आलो 31ची 2022च्या. तर आज आपण आपल्या मित्राच्या घरी आलो आहे आणि आज जे काय एन्जॉयमेंट होणार आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी हा ब्लॉग बनवत आहे मी. आणि हा माझा 1st vlog आहे, तर जर काही चुकलं तर तुम्ही समजून घ्या. आणि तर आता आपण आपल्या मित्रांना जाऊन भेटूया, ते तिकडे चिकन साफ करत होते. हे आहेत आपले राजेश भाऊ, जे आज चिकन साफ करत आहेत आणि ह्यांचं नाव आहे हरिश्चंद्र. हे आपले नवीन मित्र आहेत आजचे.
हरिश्चंद्र.
यांचं नावच हरिश्चंद्र आहे, असं काय टोपण नाव नाही आहे.
कॅमेरा चांगला
आणि ते पण आज चिकन साफ करत, तुम्ही बघू शकता इकडे चिकन मस्त की साफ केलेलं आहे दोन्ही भावांनी मिळून. आणि कलेजी पण साफ केलेली आहे चांगल्या प्रकारे. सो आज हे आमचे दोन कुक आहेत आणि हे तुम्ही बघू शकता आमचे बालमित्र कैलास चंदुरकर.
हे फुकट आहे, हे फुकट आहे.
हे फुकटचे फक्त इकडे काय खाणार, फक्त बनवणार काहीच नाही. आणि हा आपल्या त्या दादाचा रूम आहे, बघू शकता मस्त एकदम लांब लचक स्पेस आहे याची. आता आपलं चिकन साफ करून झालं आहे व्यवस्थित भावांचं. आता आपण त्याला मॅरिनेट करणार आहोत. तर आपला भाऊ आपला चिकन मॅरिनेट करत आहे. तर तो आता काय टाकतोय तो आता त्याच्यामध्ये, हां, तर ही आहे आला लसूण पेस्ट. तर ही आला लसूण पेस्ट टाकून ती व्यवस्थित मॅरिनेट करणार आहे आपला हरिश्चंद्र भाऊ, नवीन मित्र आजच्या ब्लॉगचा. तर तुम्ही बघू शकता भाऊ आपला मॅरिनेट करणार आहे आता हे सगळं आला लसूण पेस्ट वगैरे. तर याच्या पुढचं जे काय प्रोसेस असेल त्या मी थोड्याच वेळात परत येतो तुमच्यासोबत भेटायला. तर आपल्या भावांचं आता चिकन साफ करून झालं आहे आणि ते मॅरिनेट करून सुद्धा झालं होतं. तर ते आता तिकडे चूल पेटवायला जाणार होते. तर आपण तिकडे चूल पेटवलेली आहे त्यांनी, तर आपण ते पुढे काय करत आहेत ते आपण बघूया तिकडे जाऊन. तर चला या आपण दाखवूया पुढे काय चालू आहे ते. आणि हा आपला भाऊ राजेश, आज ते खूप आहेत ते. तर आणि अमित दादाने इकडे ताडपत्री आणलेली आहे आपल्यासाठी बसायला. जबरदस्त. अमित दादाकडे या तुम्ही कधी पण, मस्त सोय करतो.
स्नॅप करतो पहिला, टाकणार मी पहिलाच टाकतो.
आणि बघू शकता तुम्ही आपला कैलास भाऊ इकडे ते चिकन भुजिंग करत आहे आता.
पहिला ह्याचा काढतो मग तुझा काढतो.
आणि मस्त आहे की बऱ्यापैकी त्यांचं कामधंदे चालू आहेत आणि आपण फक्त खाणार आहोत. आपण इकडे खायला चालू आहे. तर आता आपली दुसरी चूलसुद्धा इकडे पेटलेली आहे आणि इकडे आपले दुसरे कुक हर्षल सावंत इथे चिकन फ्राय करत आहेत आणि इकडे भुजिंग चालू आहे. हे आपले कैलास चंदूरकर भाऊ इकडे भुजिंग करत आहेत आणि इकडे भुस्सा बॉय बसलाय. भुस्सा बॉय आमचा आजचा <laughs> ब्लॉगचा भुस्सा बॉय. आणि आजच्या ब्लॉगमध्ये खरं स्पेशल माणूस बघितला आता हा अमित दादा आहे. असा आपला थोडासा चेहरा दाखवा तुम्ही व्हिडिओमध्ये बस. आणि हे अमित दादाचं घर आहे इकडचं गावातलं आणि जबरदस्त मजा येते. समोरच पटरीसुद्धा आहे.
मस्त झालं.
आणि आपले हर्षल भाऊ इकडे मस्त कॉर्न लावलेला चिकन फ्राय करत आहेत आणि इकडे तडतड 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 उडत आहे.
थोडा टाइम लागतो, एकदम जाड आहे ना.
तुम्ही बघू शकता इकडे ट्रेनचा व्ह्यू जवळच आहे, बाजूलाच.
असं त्याच्या तोंडात टाक.
तर आपलं भुजिंग, कैलास भाऊंचं आपलं भुजिंग बनवून झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे भुजिंग कसं झालंय.
एक नंबर आहे, एक मिनिट.
वाट लागली तुझी.
चिकन.
आणि हे कैलास भाऊ भुजिंग खाताना. आणि आपली एक वेगळी डिश होती आजची खरं तर, ती होती कॉर्नफ्लॉवरमध्ये नुसतं मॅरिनेट केलेलं चिकन कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकून, असं कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकून आम्ही इकडे फ्राय करत होतो तव्यावरती. सॉलिड ओसम डिश झाली आहे ही. तुम्ही विचारू शकता इकडे हर्षल भाऊंना.
अरे
हर्षल भाऊ इकडे फ्राय करत आहेत ते डिश. हर्षल भाऊ, काय एक्सपिरियन्स आहे तुमचा या डिशविषयी?
अरे मांडवकर, इथे हाताला चटके लागायचे चुकून तुझ्या.
तर हर्षल भाऊंचं म्हणणं आहे की मांडवकर इकडे चटके लागत आहेत. आणि आपले भुस्सा बॉय, हे भुस्सा बॉय आपल्या इकडे, हे भुस्सा बॉय जे आहेत ते इकडे हे करत आहेत, काकडी कापत आहेत.
कोथिंबीर बनवत आहेत.
काकडी कापून त्याच्यावरती काय कोथिंबीर वगैरे टाकून डिझाईन बनवत आहेत त्यांची.
डिझाईन हे 5 स्टार मधले डिझाईन तुम्हाला माहित नाही ते.
हे 5 स्टारमधली डिझाईन आहे. हां, तर बोला भुस्सा भाऊ, काय बोलता आपण तुम्ही?
बेळगावचे बेळगावचे भुसाबाई.
तर हे कैलास भाऊ बोलतात ते बेळगावचे आहेत.
भुसाबाई नाही, भुसाबाई बेळगावचे आहेत, आम्ही राजापूरचे आहे.
यो
ठीक आहे. तर
टाक म्हणून त्याच्यात कॉर्नफ्लॉवर.
हां, ते कॉर्नफ्लॉवर
करणार मांडवकर पटपट
पागल,
आपण टाकू
यार.
टाइम मी उठतो मग.
हर्षल. तर मी तुमची पहिली ब्लॉग बनवत होतो ना, तर हे बघा, हे आपलं
स्पेशल डिश आली आहे.
आता खाऊ नका.
स्पेशल झालेलं आहे.
मालवण.
मांडव याच्यात थंड होईल, थंड
टाइमपास करतोय रे मांडवकर.
हां, हे खरोखर मजा येते हा कॉर्नफ्लॉवरवरती.
होईल ना.
हां, तर आपले हे मानगावचे भाऊ काहीतरी बोलत होते मगाशी. बोला ना भाऊ इकडे व्हिडिओमध्ये तुम्ही पण.
छान पीस फ्राय केलेले.
अच्छा, 4 पीस फ्राय केले आहेत एवढंच
अरे अंडा घे ना एक.
छान.
त्यांचं. अच्छा, छान. तर छान पीस फ्राय केले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे बस ना मांडवकर खाली.
हां, हे आपले हर्षल भाऊ सध्या भडकत आहेत माझ्यावर ब्लॉग बनवताना.
टाइमपास करतोय, पण ते मिक्स नाही होणार, हातानेच करायला लागणार म्हणून बोलते. हा, मग हाताने करायला लागणार.
आणि खरंच अमित भाऊ त्या गोष्टीची खूप मजा घेत आहेत.
ए, अरे मांडवकर, करणार टाइमपास
तर हे आपल्याला शिव्या देत आहेत. लव भाऊ, थोडंसं चालवून घ्या, सांभाळून घ्या, शिव्या तर येणारच.
करणार हाताने. हे
मित्र मित्र बोलल्यावर, बॅचलर बोलल्यावर शिव्या तर येतातच.
हे कैला त्याच्यात नको टाकू. अरे पूर्ण तेच जाणार मग, मला बोलू नको.
हे थांब ना 2 मिनिटं, कशाला वाट लावतोय मध्ये?
ते नंतर लास्टला करायला लागणार. अंडा फोडायचं आहे, पूर्ण तेल वेस्ट होणार.
तर चला मित्रांनो, आजची party मी तुम्हाला दाखवली आहे.
आता त्यांनी मिक्सच नाही केला नाही.
अरे मांडवकर.
हे मिक्स नाही केलं.
अरे काय नाही, तेच बघायचे.
अरे.
तर आज आपण आपली ब्लॉग इथे संपवत आहोत आणि तुम्हाला आम्ही दाखवलं आहे की आम्ही आज काय काय बनवलं आहे. तर आजची रेसिपी तुम्ही बघितलीच असाल. हे तुम्ही बघू शकता इथे हे कॉर्नफ्लॉवरने केलेलं फ्राय चिकन आहे आणि ही भुजिंग आहे आणि प्लस हे कैलास भाऊ राजापूरवाले स्पेशल डिश चिकन विथ अंड, ही नवीन डिश बघितली मी आज. 5 स्टारमध्ये नक्की ट्राय करायला लागेल आपल्याला, ती बनवायला लागेल. तर आजच्या व्हिडिओचा आपण इकडे एंड करत आहोत आणि तुम्हाला व्हिडिओमधून बऱ्याचशा शुभेच्छा देऊ इच्छितो. तर 2023 चालू झालं आहे, त्याविषयी खरंच हॅपी न्यू इयर आणि तुम्हाला हे वर्ष सुखाचे समृद्धाचे जावो. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला विसरायला प्रेस करायला विसरू नका.
पहिले इथे तूप मार. हात पेटव, हात पेटव. ये मांडव.
आणि जर का काही चूक झाली असेल तर प्लीज भावाला समजून घ्या आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.